कारखाना कुंडलचा सुनील मोहिती सोळेकरांचा पट्टा माझ्या पाठीमागे उभे असलेला आपणास विनंती आहे, कृपया आता कुस्त्या चांगल्या मोठ्या गोष्टी चालू आहेत सगळ्या. आणि या समयाला माजी जिल्हा परिषद सदस्य आणि एकेकाळचे महान मल्ल जितेंद्र दादा पवार पारगावकर, महान मल्ल नाथा पारगावकरांचे चिरंजीव या ठिकाणी उपस्थित आहेत. जितेंद्र दादा पवार पारगावकर, पारगावच्या महान परंपरेतला एक अस्सल हिरा आणि एक अस्सल तारा. अभिषेकनं कब्जा घेतला इकडे अक्षयचा, तिकडे दीपराजने कब्जा घेतलेला आहे आणि मानेतला कस करण्याचे काम चालू आहे. पैलवानाची मान ही मजबूत असावी लागते. पंच फिरता पंचा अभिषेकचा पाय घिसरा टाकण्याचा प्रयत्न धुडकावून लावला त्या अक्षय चौगुलेनं. इकडे मानेतला कस करण्याचं काम चालू आहे दीपराजचं. पैलवानाची मान ही मजबूतच असावी लागते. हत्तीची मान, नागाची मान आणि पैलवानाची मान ही मजबूतच असावी लागते. हत्तीच्या मानेतला जीव गेला तर त्याला सोडून उचलता येत नाही. नागे नागाच्या मानेतला जीव गेला तर त्याला फणा करता येत नाही. आणि एक जग आणि पैलवानाच्या मानेतला जीव गेला तर कुस्ती गेली असं समजावे. तुफानी कुस्ती चालू आहे. घर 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 चकार फिरायला गेला, काही होऊ शकतं. एक जग आणि एक जग पंचाचा निर्णय अंतिम राहणार आहे. खऱ्या अर्थानं आप्पा कदम यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा आप्पा कदमांसाठी. घट्ट कुस्त्या जोडल्या आणि अरविंद नवले असतात या दोघांचं खऱ्या अर्थानं मी कौतुक करतो. अतिशय तगड्या कुस्त्या जोडल्या. बाजार फिरल्याशिवाय बाजार भाव कळत नाही. कोण कुठे लढतो, किती रुपयावर लढतो, कोणाची कोणाबरोबर कुस्ती लागते याचा अभ्यास असावा लागतो. आणि तो अभ्यास जोपर्यंत आपण मैदानात जात नाही तोपर्यंत होत नाही. आपा कदम आणि अरविंद नवळे आपल्या दोघांचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. पलीकडं कृष्णा आणि हुशार कुस्ती करायची आहे. बऱ्याच वेळ कुस्ती चाललेली आहे. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. सिर्फ पंखों से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होती है. हौसला जीत जीतता है, हथियार नहीं. उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे. यासाठी शहाजी पाटील सरपंच यांच्याकडून मला दोनशे रुपयाचे इनाम देण्यात आलेलं आहे.
बघण्याची कुणाची हिंमत होत नाही, म्हणून घरामध्ये पैलवान तयार करा, काळाची गरज आहे. अश्वम नैवम गजम नैवम व्याघ्रम नैवच नैवम, संस्कृत सुभाषित सांगतोय. अश्वम नैवम गजम नैवम व्याघ्रम नैवच नैवम अजात पुत्रम बलिम ददातो देव जंगल घातका. अश्व म्हणजे घोडा, घोड्याचा नाही. गज म्हणजे हत्ती, हातो निघतोय सौरभ शेरकर. परंतु तेवढ्या तयारीचा ऋतुराज निकाल टाकण्याच्या प्रयत्नात शुभम दोघांच्याही अंगावरती जरा माती टाकायची आहे. शुभम असतात आकडी लावण्याचा प्रयत्न होता, कब्जा घेण्याचा प्रयत्न सौरभ शेरकरचा. इकडा घुटना ठेवलेला आहे, कलाजम मारण्याचा प्रयत्न होता अक्षय चौगुलेचा, त्यातून बचावलेला आहे आणि घुटना कोपराचा घुटना ठेवलेला आहे. मानेचा कस काढण्याचं काम चालू झालेलं आहे.
बाबू सौरगड सौरगड
बाबू तानाजी मांडरे, बापूसाहेब माने तगडे पंच.
आणि कुस्ती लावा की पॉइंट वर आता.
हिंदकेसरी मारुती माने आणि अलेक्झांडर मिदवे अशी कुस्ती झाली जकार्तामध्ये. एकोणीसशे सदुसष्ट ला युनायटेड किंगडम शहरामध्ये मँचेस्टर युनायटेड किंगडम मध्ये कुस्ती झाली हिंदकेसरी मारुती माने आणि अलेक्झांडर मिदवेद. पंचाचा निर्णय अतिरेक आणि झालेल्या कुस्तीमध्ये अभिषेक घारगे क्रांती कारखाना कुंडल सुनील मोठे सोहळीकरांचा पट्टा चांगल्यावरती चांगला विजय.